श्री गुरुदेव, मी कल्याणी पाटील आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे थेट पूर्व विदर्भ नागपूर या पायी दिंडी सोहळ्यामधून. मंडळी, आपण पाहत आहात वसुंधरा पायी दिंडी, जी निघाली आहे स्वस्वरूप संप्रदायाच्या पूर्व विदर्भ म्हणजेच नागपूर या ठिकाणाहून 13 सप्टेंबर 2024 रोजी. आज आहे दिनांक 25 सप्टेंबर 2024, म्हणजेच या दिंडीचा सलग 13वा दिवस. चला तर मग पाहूया या आगळ्या वेगळ्या उत्साहपूर्ण दिंडीचा आजच्या पहिल्या सत्राचा प्रवास. वारंगा फाटा येथे दिंडीचा काल रात्रीचा मुक्काम झाला. निशा निमाली अन भक्तिमय अरुणोदय झाला. सुवर्णप्रभाती भक्तिमय वातावरणात सर्वांच्या उपस्थितीत श्रद्धेचा काकडा पेटला. परमपूज्य जगद्गुरु श्रींची काकड आरती संपन्न झाली. यात्रिकींची लगबग सुरू झाली, पुन्हा झटपट आवरण्यासाठी, पुन्हा नियोजित वेळेत प्रस्थान करण्यासाठी. त्यानंतर Jagadguru Narendracharyaji Maharaj संस्थानाचे वेदसंपन्न पुरोहितांद्वारे येथे परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे विधिवत पूजन करण्यात आले. या प्रातःपूजेचे मानकरी आहेत श्री जितेंद्र नानाराव पतंगे व सौ अलका जितेंद्र पतंगे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
सुंदर, सुगंधित, कोमल सुमनांनी आच्छादलेल्या मनमोहक अशा रथात परमपूज्य स्वामीजींच्या सिद्ध पादुकांना विराजमान करण्यात आले. सकाळच्या चहापानानंतर सर्वच यात्रिकी दिंडीतील आपापल्या नियोजित जागेवर, तेही अगदी वेळेत हजर आहेत बरं का.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
त्यानंतर सुमारे 7:30 वाजता टाळगजरांचा निनाद, डोईवर टुमदार कलश, हाती बहुरंगी पताका, पर्यावरण संवर्धनाचे विविध बॅनर, मुखी वसे ते अखंड गुरुनाम अशा भव्य दिव्य दिंडीने पुन्हा एकदा नव्या जोमाने वारंगा फाटा येथून प्रस्थान केलेले आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
मनातील निर्मळ भाव, दृढ श्रद्धा, दृढ संकल्प घेऊन आपल्या परमपूज्य माऊलींच्या गुरुभेटीसाठी निघालेली यात्रिकींची ही पावले आता झरझर चालू लागलेली आहेत. मंडळी, आपण पाहत आहात येथे पावसाचे सुखद, आल्हाददायक, नयनरम्य असे वातावरण तयार झालेले आहे. पावसाच्या रिमझिम सरींचा वर्षाव आणि त्यातून मार्गक्रमण होत असणारी ही वसुंधरा पायी दिंडी पाहताना रस्त्यातील प्रत्यक्षदर्शी देखील कुतूहलाने दिंडीचे सौंदर्य न्याहाळताना दंग होत आहेत. का नाही, माझ्या सद्गुरुरायांचा दिंडी सोहळा आहेच मुळी वाखाणण्याजोगा.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
हे सारे काही सुखद भासत असले तरी देखील प्रश्न सतावतोय की का हा असा अचानक पडणारा पाऊस? का असे कधीतरी असणारे रखरखते ऊन? कोण जबाबदार आहे या सृष्टीच्या असंतुलनाला? असे अचानक होणारे हे वातावरणातील बदल का होत चालला या पर्यावरणाचा ऱ्हास? गेल्या कित्येक वर्षांपासून प्रगतीपथावर असणाऱ्या औद्योगिकरणाकडे पाहताना लक्षात येते की हे सारे मानवनिर्मितच आहे.
योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ
मंडळी, आपण पाहत आहात काही किलोमीटर अंतर पुढे चालत येऊन दिंडी आता थांबली आहे निसर्ग ढाब्यासमोर, जामगव्हाण फाटा, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड या ठिकाणी.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
येथे दिंडीच्या अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आलेली आहे. या अल्पोपहाराच्या अन्नदात्याचे नाव आहे सौ कविता सखाराम नवघरे. या अन्नदात्यांचे मनपूर्वक आभार.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी
नदी, नाले, वृक्ष, पशुपक्षी अशा जैवविविधतेने नटलेल्या पृथ्वीचे संवर्धन करणे मानवी अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी अत्यंत गरजेचे आहे. यास्तव वसुंधरेचं देणं फेडण्यासाठी पर्यावरणाचे संवर्धन करण्याची जबाबदारी तुमची, आमची, सर्वांचीच आहे. हेच आपण या वसुंधरा पायदिंडीत पाहत आहोत. यात्रिकींचे गुरु म्हणजेच अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज, दक्षिणपीठ नाणीजधाम यांची शिकवणच आहे, तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा.
यास्तव वसुंधरेच्या सौंदर्यात भर घालण्यासाठी आपल्या कर्तव्यबुद्धीतून झाडे लावा झाडे जगवा, पाणी अडवा पाणी जिरवा या मोहीम तन मन धनाने राबविले जाणे ही काळाची गरज आहे. त्याप्रमाणेच नद्या, नाले, समुद्राचे पाणी प्रदूषित होणार नाही याची सर्वांनीच काळजी घेतली पाहिजे. अभयारण्ये व तेथील वृक्षवल्ली, नद्या, नाले, पर्वत, सागर ही सारी काही वसुंधरेची कवचकुंडले आहेत. त्यांचे जतन आणि संरक्षण केल्यास पर्यावरणाचे रक्षण हमखास होणारच आहे. इतकेच नव्हे तर त्यातून पृथ्वी म्हणजेच आपल्या या वसुंधरेच्या सौंदर्यात अधिकाधिक भर पडून ती मानवाला व अन्य जीवसृष्टीला आपल्या कुशीत सामावून मायेची ऊब देईल.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणी जवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
महामार्गाच्या एका बाजूने चालत असताना नियमांचे पालन करणारी, पुढे सरसावणारी, जनहितार्थ, समाजहितार्थ, पर्यावरणपूरक विविध संदेश देणारी दिंडी आता पोचत आहे गुरुद्वारा पारडी, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड या ठिकाणी. येथे पोचलेल्या दिंडीचे येथे मोठ्या जल्लोषात, आनंदात स्वागत करण्यात येत आहे. नटलेल्या सुवासिनी, लहान बालके, तरुण मंडळी ते ज्येष्ठ वर्गाचा समावेश देखील अगदी उत्साहपूर्ण आहे. मखमली पायघडीवरून येत प्रशस्त मंचकावर आसनस्थ झालेल्या परमपूज्य स्वामीजींच्या सिद्ध पादुकांचे वेदसंपन्न पुरोहितांद्वारे येथे षोडशोपचारे पूजन करण्यात आलेले आहे.
महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र.
स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ
त्यानंतर आता वेळ झाली आहे ती यात्रिकींच्या दुपारच्या महाप्रसादाची.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
अन्नदाता सुखी भव. दुपारच्या महाप्रसादाचे भाग्यवंत अन्नदाते आहेत श्री अथर्व अनिल खरवडे.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
त्यांचे मनपूर्वक आभार.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
काय मग मंडळी, आश्चर्य वाटतंय ना ही आगळी वेगळी अनोखी दिंडी पाहताना?
नाणिजवासी
चला तर मग, दिंडीची आता वेळ झालेली आहे दुपारच्या अल्पविश्रांतीची.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
आता आपणही येथे विश्रांती घेऊया आणि पुन्हा भेटूया या वसुंधरा पायी दिंडीचा प्रवास पाहण्यासाठी पुढील सत्रात. श्री गुरुदेव.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.